तर ज्यांना बघायचं ते बघू शकता. हे माझं घर आहे आणि या घरामध्ये माझा बाबासाहेबांचा फोटो आहे. बाबासाहेबांचा हा फोटो आहे माझ्या घरामध्ये. आणि हे मी धर्म तरी माणूस आहे, म्हणजे बौद्ध समाजातला माणूस आहे. मला सबस्क्राईब करण्यात विसरू नका. निवड बौद्धच नाही तर मी छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व समाजाला धरून राहणारा मनुष्य आहे. तरी मला सबस्क्राईब करण्यात विसरू नका. आणि हे माझं हे माझी मुलगी आहे.
जाऊ मी इकडं ये ना कार्यकर्ता तुम्ही.
ही माझी मुलगी आणि हा माझा नातू आहे. हा नातू औरंगाबाद मधला आहे. आणि हे सेपरेट माझ्या मुलाचे करता घर आहे. तरी ह्या बघा बंधूंनो, भावांनो, आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. आणि हे जे आहे हे माझ्या मुलाचा संडास आहे. बाथरूम म्हणतात त्यांना, हे संडास आहे. आणि हे सर्व सोयीत आहे. मी आनंदात आहे. फक्त मला सबस्क्राईब करण्यात विसरू नका. आणि हे माझं घर तर आहेच आहे, परंतु माझ्या घराभोवती हे गार्डन आहे. गार्डन आहे आणि बगीचा आहे. सर्व काही व्यवस्थित आहे. मला कुठल्याही गोष्टीची अडचण नाही. आणि फक्त मला सबस्क्राईब करण्यात विसरू नका, कारण मी एक गरीब मनुष्य आहे. काही करते रे बाबा हे का. तरी माझी मुलगी
बाकी तिथं ते सांगता मुलगी मुलगी मुलगी.
मिरच्या भाजत आहे. आणि आम्ही आज उडदाची डाळ बनवणार आहोत. नंतर हे उडदाची डाळ आणि ह्या यांना कोणी पोळी म्हणते, कोणी साधी पोळी म्हणते, कोणी चपाती म्हणते. तर आम्ही खेड्याच्या हिशोबानं बनवतो, बोलतो, त्यात काही राग मानू नये. तरी फक्त आम्हाला पोळ्या टाकायच्या राहिलेल्या आहेत.
सबस्क्राईब करण्यात विसरू नका आणि बेलायकचं काय जे म्हणतात ते ते बी करून टाका. हे माझ्या लक्ष्मीने कपडे धुतले आणि वाळू घातलेले आहे. आणि आम्ही खेड्याचे आहोत, त्याच्यामुळं हा ह्या एक भुईमुगाच्या शेंगा आहेत. ह्या भुईमुगाच्या शेंगा आहेत टोपल्यामध्ये काय आहे ते कमेंटमध्ये करून सांगा आम्हाला. त्याचा काही हे नाही. जय भीम, जय संविधान, जय शिवराया. आणि माझी लक्ष्मी
बाहेर घरात
चटणी कुटा लागली. चा आता माझी लक्ष्मी स्वयंपाकाला भिडते, नंतर स्वयंपाक बनवते. बोल, लाईव्हवर होऊन बोल.
आवा ते हे करा ना, लाईव्हवर नाही ना, लाईव्हवर नका ना, लाईव्हवर नाही. किती जण आले पहा मग लाईव्हवर करायला. असं असं करतात का लाईव्हवर? ते हे करायचं, हेडू काढायचा मोठा, मग त्याला येते
काय काय
कमी म्हणजे पदावर लाईव्ह का? हो, लाईव्ह लाईव्ह केले तुम्ही, लाईव्ह केले ते बी मागलं केलं, कसं केलं ते?
हो ना, हो ना, मग तिकड
मग आता कसं करायचं? दाबा पुढचं.
पुढचं कशाला मागलं दाबा लागेल ना.
मग ठिकाणी हे नाही ना होत लाईव्ह. म्हणलं म्हणलं कसं काय आपण जाऊ म्हणलं. आता म्हणलं फक्त हे मोठा टाका म्हणलं एखादा.
हा, आता मी आलो, आता आता तू येत आहे पुढचं मग
हॅलो, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आता स्वयंपाक बनवते मी. आता काय जाऊ हिडू टाकत ना का तुम्ही?
टाकून हे तर पाहिलं सर मी.
काही टाकायचं मग स्वयंपाक बनवलं
हा, पाहून काही करायचं पण हे तर या लागलं ना पण
टाका ना बंद करून, कोणी येत नसते तो का कामात राहते.
नाही.
हेडू टाका ना.